मोत्या गप ना, तिकडच खालाय. धर, थांब थांब. हां, खायला लय गडबड करतो. त्याला पोटभर टाकलं ना तरी पण तो म्हणजे सुरुवातीला गडबड करतो, त्याला भूक लागलेली असते. ते तिकडं वृंदान ते वासरू कशामुळे थांबलंय रस्त्यावर, की खायचं मन नाही काय की रोज रोज इकडे येऊन जनावर कंटाळून जातात. रोज एका जागेवर, रोज कसं नवीन जागा पाहिजे, म्हणजे चांगला चारा भेटतो ना, त्याच्यामुळं खायना झाले बरेच थांबलेत. खिल्लारी, शुभश्री, जर्शी तर कुठं पण खातात ही स्टॅलिन आणि बगीरा, कुठं पण जा कुठं पण खातात. वारं सुटलंय. जनावर आज पण मी इथं पडकात आणले चरायला, जनावर चरतात पडकात. तर विहीर भरली ना तर आता मी म्हणेल की आता समाधानकारक पाऊस पडलाय, म्हणजे चांगला पाऊस पडलाय. आता पाणी वगैरे झालंय. आता इथून पुढे पाऊस नाही पडला, म्हणजे पडतो पाऊस पण नाही पडला तरी एवढी काय काळजी राहत नाही, म्हणजे दुष्काळ तर नाही आहे एवढं तर आता आता क्लिअर झालं. विहिरी वगैरे भरल्यात ना, त्याच्यामुळे दुष्काळ तर नाही आहे. आणि तळं पण भरलं आहे, थोडंसं राहिलं आहे. आणखीन 2-3 पाऊस पडले ना मग तळं व्हायला चालू होईल सांड्यातून पाणी. मग पाऊस तर चांगला पडला आहे. तर ऊन पडलं आहे सध्याला, ऊन पडलं जरा बरं वाटतं, सारखं आभाळ पण नको. इथं आहे ना, काल आपण ह्या घरट्यात अंडे बघितले होते ना, तर इथं काल 2 अंडे होते, त्याच्यात आज तिसरं अंडे येऊन पडले. काल 2 होते, आज कोणतं तरी एक नवीन अंडे आहे त्याच्यात. उद्याच्याला चौथं येईल का काय माहीत. उद्याच्याला मी ह्याच्यात आहे ना, हे तरवट गवत आहे, तर ह्याला गाया खात नाहीत. हे तरवट माझ्या हातातलं आणि काँग्रेस, ह्या दोघांना गाया खात नाहीत. मग ह्याच्यात बाकी खाली सापडून दुसरे जे चांगलं गवत आहे ना ते सापडून खातात खाली. मी मागच्या वेळेतच नाही का म्हणलं, ती बगरी वेगळीच एकटी जाऊन खाते, एकटी वेगळं खाते, तर ती आता पण तिकडंच आहे. ती जनावरात चरतच नाही जास्त करून, ती एकटी एकटीच चरते. गायाच आता नदीत चरतायत. आज बहुतेक पप्पा येत नाहीत वाटते. आपल्या तांबड्या गाय आहेत ना, तर 3 इकडे आहेत, 2 तिकडे आहेत. अर्धे गाय इकडे आहेत आणि अर्ध्या नदीच्या पाण्याच्या पलीकडं, म्हणजे नदीत चरतात तिकडे आहेत. ती खिल्लारी, स्टॅलिन वगैरे, ती राणी ते तिकडं चरतायत. आणि ह्यांना जास्त गडबड होती घरी जायची, त्याच्यामुळे तांबडे इकडं आलेत. आता ते मागच्या येईपर्यंत थांबतो इथं. आता घरी जायचाच वेळ झाला आहे. पप्पा काय आले नाहीत आज, तर 5:30 वाजलेत. आता ते गाय आले ना की लगेच घरी निघायचं. इथं आज दिवसभर आपल्या शेतापाशी चारले. इथं आपल्या शेतापाशी पलीकडे गाय उभा आहे, तिथं असे नदीने परत पाण्याच्या पलीकडे गेलो होतो, मग तिकडं थोड्या चारल्या, परत अर्धे इकडं आल्यात. मग आता जायचं घरी.
जनावर दिवसभर परेशान करतात आणि जायच्या टायमाला लय चरायला लागतात. जायच्या टायमाला निवांत चरतात. पण आता मी चाललोय घरी, तर घेऊन जातो यांना. ही मागं एक राहिली ती गाय, ती तिकडं पाण्यात आहे, ती आली वर, ही राहिली पाठीमागं. आता ह्यांना हाकलतो.